नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन, खरं तर अधिवेशन कोणतंही असो, कोणत्या तरी मुद्द्यावरून गाजणार, तापणार, तहकूब होणार हे तर क्लिअरच आहे. पण काल पावसाळी अधिवेशनाचा पहिलाच दिवस आणि कालच संपूर्ण दिवस अधिवेशन स्थगित झालं. पण आजच्या दिवशी तरी किमान कामकाज दिवसभर चालेल या उद्देशातून आज सगळेजण, MAHARASHTRA चे सगळेच नागरिक याकडं लक्ष ठेवून होते. पण आज शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा विधानसभेत हे सगळं वातावरण तापलं आणि याच वेळी सभागृहात मोठा गदारोळ झाला. शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून चर्चा करताना काँग्रेसचे आमदार Nana Patole यांनी एक वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्यावरून आज विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी त्यांचं दिवसभरासाठी निलंबन केलं. खरं तर शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून वातावरण तापण्याचं कारण म्हणजे काही दिवसांपूर्वीच भाजपचे आमदार बबनराव Lonikar यांनी शेतकऱ्यांविरोधामध्ये बेताल वक्तव्य केली होती, सगळीकडे त्याचा निषेध झाला होता. त्यामुळे हा मुद्दा अधिवेशनात गाजणार हे ऑलरेडीच क्लिअर झालं होतं आणि त्याच मुद्द्यावरून Nana Patole आणि विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना घेरलं आणि यावेळी Nana Patole यांनी Modi तुमचा बाप असेल, शेतकऱ्यांचा असू शकत नाही असं वक्तव्य केलं. आता या वक्तव्यानंतर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी मात्र याचा आक्षेप घेतला. पण याच दरम्यान राहुल नार्वेकर यांनी Nana Patoleंना समज दिली की तुम्ही असंसदीय भाषा वापरताय, असंसदीय वर्तन करताय, अयोग्य वर्तन करताय, हे योग्य नाहीये. तरी देखील सभागृहामध्ये शेतकऱ्यांच्या हिताच्या घोषणा आणि सरकारच्या विरोधात धिक्काराच्या घोषणा सुरूच राहिल्या. विधानसभेचं हे पाच मिनिटाचं कामकाज राहुल नार्वेकर यांनी तहकूब देखील केलं, पण तरी देखील गोंधळ काही थांबत नाहीये. याच दरम्यान Nana Patole आणि वडेट्टीवार वेलमध्ये गेले आणि राजदंडाला स्पर्श केला असं त्या ठिकाणी दिसून आलं. अर्थातच याच वेळी राहुल नार्वेकर यांनी राजदंडाला स्पर्श केल्यानंतरच्या आधीच्या कारवाईच्या घटनांचा दाखला देखील त्या ठिकाणी मांडला. पण Nana Patole काही थांबत नव्हते, हातवारे करत ते राहुल नार्वेकरांशी हुज्जत घालत होते. अशा वेळी राहुल नार्वेकर यांनी Nana Patole यांनी वापरलेली असंसदीय भाषा आणि अयोग्य वर्तन यामुळं त्यांच्या विरोधात एक दिवसाची म्हणजेच आज दिवसभरासाठी निलंबनाची कारवाई केली. यानंतर सगळेच विरोधक तापले आणि या विधानसभा कामकाजावर आदित्य ठाकरेंसह सगळ्यांनीच बहिष्कार टाकला. नेमकं संसदेत या विधानसभा विधानसभा गृहामध्ये काय घडलं हे तर आपण पहिल्यांदा पाहणारच आहोत, पण हे नेमकं कुणामुळे घडलं यावरच माझं लाईव्ह आहे. आणि अर्थातच Modi तुमचा बाप असेल, Lonikaraंचं लोणी पटोलेंवर कढवलं. Nana Patole यांचं दिवसभरासाठी निलंबन. नेमकं पहिल्यांदा काय घडलं, पटोले काय म्हणाले, कारवाई का झाली हे पाहूयात.
Modi तुमचा बाप असेल, शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही अध्यक्ष महाराज. आणि या पद्धतीनं ज्या पद्धतीचं वक्तव्य हे तर अध्यक्ष महाराज अजिबात नाही चालणार अध्यक्ष महाराज, याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
नाही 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 नाही.
जे सन्माननीय सदस्य आहेत ते मंत्र्यांनी अध्यक्ष महाराज
नानाभाऊ नानाभाऊ तुमच्याकडनं तुमच्याकडनं असंसदीय भाषेचा उपयोग होणं मला काय बरोबर वाटत नाही. हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस पासून काय करताय तुम्ही? काय करताय? हे काय योग्य नाही, हे काय योग्य नाही, हे योग्य नाही, हे योग्य नाही. नानाभाऊ, हे बरोबर नाही, हे बरोबर नाही. दिनांक तीस जून दोन हजार हे चुकीचं आहे, चुकीचं आहे.
Nana Patole एक आक्रमक नेता म्हणून त्यांची ओळख राहिलेली आहे. याआधी देखील शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी त्यांनी अनेकदा आक्रमक भूमिका घेतलेल्या आहेत, आंदोलनं केलेली आहेत, आवाज उठवलेला आहे. एकेकाळी भाजपमध्ये असलेल्या याच नाना पटोलेंनी प्रत्यक्ष भाजपचा राजीनामा दिला होता तो शेतकऱ्यांच्याच आंदोलनाच्या मुद्द्यावरून, त्यांच्याच भूमिकांवरून. आणि आज हे Nana Patole ज्यावेळी प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर चर्चा करायला लागले त्यावेळी त्यांनी क्लिअर केलं की बबनराव Lonikar यांनी जी काही बेताल वक्तव्य केली, जे काही सरकारमध्ये राहून कृषी मंत्री शेतकऱ्यांची कायम चेष्टा करतात, हे दोघे जण शेतकऱ्यांना भिकारी समजतात, अशा बबनराव लोणीकरांनी आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शिवाय मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांची माफी मागावी असं म्हटलं. इव्हन हे म्हणताना Nana Patole यांनी Modi तुमचा बाप असेल, शेतकऱ्यांचा असू शकत नाही असं वक्तव्य केलं आणि मग विधानसभेमध्ये प्रचंड मोठा गदारोळ झाला. इकडे विरोधकांनी घोषणाबाजी करायला सुरुवात केली, शेतकरी विरोधी सरकारचा धिक्कार असो, माफी मागा, माफी मागा, मुख्यमंत्री माफी मागा. या सगळ्या गोंधळावरून अखेर Nana Patole यांचं जे विधान होतं त्या विधानावर मुख्यमंत्र्यांनी देखील आक्षेप घेतला आणि त्या दरम्यान Nana Patole वेलमध्ये त्या ठिकाणी राहुल नार्वेकर अध्यक्ष जिथे ज्या ठिकाणी बसतात त्या ठिकाणी गेले, त्या वेलमध्ये गेले. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी आक्षेप घेत म्हटलं की Nana Patole अध्यक्षांच्या अंगावर कसे काय धावून जाऊ शकतात, ही गोष्ट शोभनीय नाही. त्यावर राहुल नार्वेकर हे मात्र यांनी त्यावेळी त्यांना समज देखील दिली, पण गोंधळ मात्र सुरूच राहिला. याच दरम्यान राजदंडाला देखील Nana Patole यांनी स्पर्श केल्याचं राहुल नार्वेकर यांनी म्हटलं आणि शेवटी दिवसभरासाठी त्यांचं निलंबन केलं. पण हे जे काही सगळं घडलेलं आहे झाल्यानंतर Nana Patole यांनी विधानसभाच्या बाहेर सभागृहाच्या पायऱ्यांवर येऊन जी काही प्रतिक्रिया दिली माध्यमांना ती अतिशय महत्वाची आहे. त्यावेळी Nana Patole म्हणाले की माझं एकदा काय रोज निलंबन केलं तरी शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी आम्ही भांडणारच. उद्या देखील आम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर आवाज उठवणार, जोपर्यंत Lonikar, कोकाटे आणि मुख्यमंत्री शेतकऱ्यांची माफी मागत नाहीत तोपर्यंत आम्ही कोणत्याही परिस्थितीत शांत राहणार नाही. शिवाय कृषी मंत्री आणि बबनराव Lonikar हे जे दोघे जे काही शेतकऱ्यांना भिकारी समजतायत, या सगळ्या गोष्टींचा माज या सरकारला आलेला आहे आणि हा माज सरकारचा उतरवला गेला पाहिजे असं देखील त्यांनी म्हटलं. खरं तर आपल्याला आठवत असेल, बबनराव Lonikar यांनीच या मुद्द्याला सुरुवात केली होती. ते परतूर या मतदारसंघाचे आमदार आहेत. त्या ठिकाणी बबनराव Lonikar पाच वेळा निवडून आलेले आहेत. या बबनराव लोणीकरांनी तिथे कार्यक्रम होता हर घर सोलर योजनेचा शुभारंभ, त्यावेळी त्यांनी अकलेचा दिवा पेटवला होता. त्यावेळी ते काय म्हणाले होते, कुचरवट्यावर बसलेली काही रिकामटेकडी, काही सोशल मीडियावर Modi आणि फडणवीस यांचे आपण अंधभक्त असल्याचे लिहितात. याच कुचरवट्यावर बसून सोशल मीडियावर चर्चा करणाऱ्या कार्ट्यांच्या माईचा पगार आणि बापाची पेन्शन बबनराव लोणीकरांनी केलंय. नरेंद्र मोदींनी तुझ्या बापाला सहा हजार रुपये पेरणीला दिलेत, तुझ्या अंगावरचे कपडे, बूट व चपला आम्हीच दिल्यात, तुझ्या आईला, बहिणीला व बायकोला लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आम्हीच पैसे देतो, तुझ्या हातातलं मोबाईल म्हणजे ते डबडं हे देखील आमच्यामुळेच आहे, आमचेच पैसे घेतो आणि आमच्यावरच तांगड्यावर करतो, आमचंच घेतो आणि आम्हालाच बोलतो का, आमचं घेऊन आमच्याबद्दल लिहितोस का, असं त्या भाषणात म्हटलं होतं. त्यानंतर बबनराव Lonikar संपूर्ण सोशल मीडियावर ट्रोल झाले. सगळ्यांनी बबनराव लोणीकरांवर टीका केली. अगदी रविकांत तुपकर तर इथपर्यंत जाऊन पोहोचले की तुम्ही Lonikar असाल तर मी तुपकर आहे. आणि आज प्रत्यक्ष राहुल नार्वेकरांनी जी कारवाई केली ही कारवाई खऱ्या अर्थानं बबनराव Lonikar यांच्यावर होणं गरजेचं होतं, पण ती कारवाई झाली Nana Patoleंवर. खरं तर लोणीकरांनी पहिल्यांदा बाप काढला होता, कारवाई Nana Patoleंवर, म्हणून लोणीकरांचं लोणी पटोलेंवर कढवलं अशी परिस्थिती आज आपल्याला विधानसभेमध्ये पाहायला मिळाली. मुळातच लोणीकरांनी जी काही बेताल वक्तव्य केलेली आहे त्याचा निषेध सर्व स्तरातून झाला होता, आंदोलन देखील झाली होती. काँग्रेस देखील, हर्षवर्धन सपकाळ जे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी तर म्हटलं होतं की लोणीकरांना आम्ही कुठल्या गावातही फिरू देणार नाही. शिवाय मुख्यमंत्र्यांनी देखील लोणीकरांच्या वक्तव्याचा निषेध करत त्यांना समज देखील दिली होती. यावर लोणीकरांनी त्यांच्या विरोधात ज्यांनी टीका केली त्यांच्यावरच पलटवार केला. पण ते बोलताना रक्तात, माझ्या अंगात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत मी शेतकऱ्यांच्या विरोधात कधी बोलणार नाही असं म्हणणारे Lonikar याच्या आधी शेतकऱ्यांविरोधात बऱ्याचदा बोललेले आहेत.
आणखी एवढंच नव्हे तर लोणीकरांनी केलेली जी काही वक्तव्य आहेत त्याच्यावर खरं तर आज लोणीकरांना का त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं होतं, ते राहिलं बाजूलाच, कारवाई केली गेली ती थेट नाना पटोलेंवर. म्हणजे शेतकऱ्यांच्या विरोधात ज्या सरकार ज्या लोणीकरांनी हा उद्योग करून ठेवला किंवा मोदीच तुम्हाला सगळं देतो, तुमच्या अंगावरचे कपडे सुद्धा मोदींचेच आहेत अशा म्हणणाऱ्या बबनराव लोणीकरांना आज नाना पटोलेंनी झापझाप झापलं. Nana Patole तर इतकंही म्हणाले की दोन हजार पूर्वी बबनराव लोणीकर काय उघडे फिरत होते का, त्यांच्या अंगावर कपडाच नव्हता वाटतं, कारण की मोदींनी सगळं दिलं म्हणताय. मग दोन हजार चौदा पूर्वी जेव्हा Modi कुठंच नव्हते, Modi हे दोन हजार चौदाला केंद्रात सरकार सत्तेवर आलं, मग त्याच्या आधी जी सगळी लोक, सगळे शेतकरी, तुम्ही आम्ही सगळे काय उघडे फिरत होतो का? आमच्या अंगावरचे कपडे, आमच्या अंगावरच्या बूट, आमच्या आमच्या पायातले बूट चपला हे नक्की मोदींनी दिलंय, मग दोन हजार चौदा पूर्वी आमच्या पायात चपला नव्हत्या का, पायतणं नव्हती का? याचाच अर्थ हे बबनराव लोणीकर आणि बाकीचे सगळे यांना जो माज आलाय सत्तेचा, जी मस्ती आलेली आहे की सगळं आम्ही तुम्हाला देतो, आम्ही तुम्हाला पेन्शन देतो, तुमच्या माईचा पगार करतो. खरं म्हणजे आईचा असं म्हणायचंय त्यांना, पण आमच्या गावरान भाषेत माई म्हणतात म्हणून मी माई म्हणतो म्हणला. सोशल मीडिया याच्यावर जी काही कार्टी आहेत, आता मुळात प्रश्न हा पडला, तुम्हाला एवढं झोंबायला काय पाहिजे होतं लोणीकर? मुळातच तुम्ही जर सत्तेत आहात तर तुमच्या विरोधात साहजिकच लेखन होणार आहे, लोक बोलणार आहेत, तुम्ही जिथे चुकाल तिथे चुका दाखवून दिल्या जातील. अशा वेळी तुम्हाला अंधभक्त म्हटल्याचा केवढा राग आला आणि त्याचा राग तुम्ही शेतकऱ्यांवर काढला. त्यांच्या पायातला चपला, बुट, अंगावरचे कपडे इथपर्यंत पोहोचलात, त्यांचं पेन्शन, त्यांचं पगार, त्यांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतनं आम्ही पैसे देतो म्हणतोय. अरे काय उपकार केले का? मतं मागण्यासाठी तर योजना सुरू केली आणि मतं पदरात पडल्यानंतर पैसे द्यायला सुद्धा आता काचकूच करताय तुम्ही. ते पैसे देताना सुद्धा या मंत्र्याच्या निधीतनं काढ, त्या मंत्रालयाच्या निधीतनं काढ, असं काहीतरी गोळा करून त्या महिलांच्या खात्यात तुम्ही पैसे जमा करताय, कधी पाचशे, कधी हजार, कधी दीड हजार, आणि परत तुम्ही त्यांना आम्ही तुम्हाला अगदी मुजोरीप्रमाणे बोलताय की आम्ही तुम्हाला पैसे पुरवतो. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं लोणीकरांनी देणं अपेक्षित होतं, पण ती लोणीकरांकडनं उत्तर मिळाली नाहीत. शेवटी त्यांच्यावर प्रचंड टीका झाली, त्यांच्यावर नुसती टीका झाल्याने त्यांच्या वक्तव्याचा निषेध व्यक्त करण्यात आला आणि याचाच मुद्दा, याचाच धागा आज Nana Patole यांनी आज विधानसभेमध्ये उपस्थित करत शेतकऱ्यांच्या मुद्द्यांवर भाषण सुरू केलं. भाषण सुरू करताना आपण मगाशी पाहिलेलंच आहे, त्यांनी एक वाक्य म्हटलं की Modi तुमचा बाप असेल, शेतकऱ्यांचा असू शकत नाही. Nana पटोलेंचं विधान काही चुकीचं नाहीये, योग्यच आहे, कारण की लोणीकरांनी Modi सगळ्यांचा बाप आहे असं म्हटलं होतं. पण हे विधान विधानसभेत म्हटलं गेल्यामुळे ती असंसदीय भाषा झाली, सभागृहात हे म्हणणं योग्य नव्हतं आणि त्यामुळं त्यांच्यावर थेट दिवसभरासाठी निलंबनाची कारवाई झाली. शिवाय त्याच जोडीला त्यांनी पुढे जाऊन वेलमध्ये जाऊन राजदंडाला स्पर्श केला आणि राहुल नार्वेकरांशीच म्हणजे अध्यक्षांशीच थेट हुज्जत घातली, त्यामुळे राहुल नार्वेकरांना त्यांना निलंबित करावं लागलं. पण या सगळ्या प्रकरणाचा विचार केला तर मूळ लोणी लोणीकरांनी तयार केलं ह्या सगळ्या मोदींचं, कपड्याचं, बापाचं, आणि हे लोणी कढवलं गेलं मात्र Nana Patolenवर. त्यामुळं ही कारवाई निषेधार्ह असल्याचं या सगळ्या विरोधकांनी ठरवत शेवटी कामकाजावर बहिष्कार टाकला. मुळात प्रश्न हा आहे की शेतकऱ्यांचे मुद्दे, एकतर आता इतकी भयानक परिस्थिती आहे, अवकाळी पावसामुळं शेतकऱ्यांची सगळी पिकं पाण्याखाली गेलेली आहेत, त्यांना या सगळ्या संदर्भात शेतीमालाचा भाव मिळणं देखील अवघड आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर सकारात्मक चर्चा होणं गरजेचं असताना ती चर्चा होऊ न देता यामध्ये कसा खोडता घालता येईल अशीच प्रकरणं कदाचित या प्रकरण या सगळ्या मुद्द्यांवर आज पाहायला मिळाली. खरं तर शेतकऱ्यांचे हाल काय आहेत हे लोणीकरांनी पाहायला पाहिजे होतं. ज्या मतदारसंघातून तुम्ही पाच वेळा निवडून येता तिथं ऐंशी नव्वद टक्के तर शेतकरीच राहतात. अशाच शेतकऱ्यांनी तुम्हाला मतदान केलं होतं आणि तुम्ही त्यांच्या अंगावरचे कपडे, बुटं, चपला अगदी फार पेन्शन आणि पगारापर्यंत जाता, हे योग्य नव्हतं. म्हणून शेवटी शेतकऱ्यांनीच नव्हे अख्ख्या MAHARASHTRA लोणीकरांचा निषेध झाला. तुमच्या अंगावरचे जे कपडे आहेत ना ते आमच्यामुळं, तुमच्या जी काही तुम्हाला जी गाडी पळवायला फिरवायला मिळते ती देखील आमच्यामुळं, शिवाय तुमचे जे म्हणताय ना मोदींमुळे सगळं आम्हाला मिळतंय, जे पंतप्रधान जो ड्रेस घालतात, Modi जॅकेट घालतात किंवा आणखी काही सलवार कुर्ता, तो देखील आमच्या पैशातल्या घामामुळं आम्ही कर रूपातनं पैसे भरतो आणि त्यामुळं सरकार चालतं. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं लोणीकरांना निषेधाच्या वक्तव्यातून व्यक्त करण्यात आली. पण याचाच प्रकार आज खरं म्हणजे Nana Patole यांनी सभागृहात मांडला आणि त्यावेळी Lonikar आणि कृषी मंत्री जे कायम शेतकऱ्यांना फटकारत असतात, काही बोलत असतात, कर्जमाफीवरून तर काहीही बोलतात, एक रुपयाची जी काही योजना पीक विमा योजना होती त्यावेळी देखील त्यांनी बेताल वक्तव्य केलं होतं, भिकारी सुद्धा घेत नाही म्हणून. आणि अशा या सगळ्या वक्तव्यांचा एक क्लब करून निषेध करणं अत्यंत गरजेचं होतं. पण Nana Patolenनी त्यावेळी इतकी आक्रमकता घेतली की अक्षरशः त्यांच्या मुखातून Modi तुमचा बाप असेल, शेतकऱ्यांचा असू शकत नाही, हे असंविधानिक विधान त्यांच्या मुखातून गेलं आणि त्याचाच फायदा बरोबर सत्ताधाऱ्यांनी उठवला. शेवटी Nana Patole हे आक्रमक नेते आहेत. अशा वेळी आक्रमक नेता हा नेहमी आपली भूमिका मांडत असतो. याच Nana Patolenनी याच शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून प्रत्यक्ष भाजप सोडली होती आणि ते काँग्रेसमध्ये पुन्हा एकदा सामील झाले होते. पण आता मात्र काँग्रेसमध्ये असताना Nana Patolenनी जी काही भूमिका वठवलेली आहे, निश्चितच MAHARASHTRAच्या म्हणजे विधानसभेबाहेर त्यांचं या वक्तव्यावरून कौतुकच होणार आहे, कारण की त्यांनी जे मांडलेलं आहे ते काही चुकीचं नव्हतं. पण विधानसभेमध्ये ते जे असं वक्तव्य केलं ते मात्र विधानसभेला धरून, तिथल्या नियमांना धरून ते अयोग्य होतं. त्यामुळे आज दिवसभरासाठी Nana Patolenचं निलंबन करण्यात आलंय. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.